हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आपली आजची रेसिपी आहे होममेड समोसे. तर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर चला आता आपण रेसिपी करायला घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथं मी मैदा अजिबात वापरलेला नाही आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक मूठभर बारीक रवा टाकायचा.
तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये वाटून सुद्धा घेऊ शकता. थोडासा फिरवून घ्यायचा, थोडासा ओवा टाकायचा आहे, दोन चमचे पोहे खातो ते तेल टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ जे आहे ना ते व्यवस्थित असं घट्ट मळायचं आहे, पातळ पीठ करायचं नाही आहे. तिथं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहूनसुद्धा देते की काय काय साहित्य लागणार आहे ते, तुम्ही तिथं जाऊनसुद्धा चेक करू शकता. आता हे सगळं टाकून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आता मी हे पूर्ण पीठ मळते आणि मग पुढची प्रोसेस आपण करूया. आता पीठ मळून झालंय, आता आपण पीठ बाजूला ठेवणार आहोत आणि भाजी बनवणार आहोत. इथं वाटाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची, लसूण याची जाडा भाजा ठेचा करून घेतलेला आहे, हळद आहे, थोडी काश्मीरी मिरची पावडर आहे, थोडासा गरम मसाला आहे, कोथिंबीर आहे, शिजवलेले बटाटे आहेत, मीठ आहे आणि इथं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण सुरुवातीला भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला जो ठेचा बनवून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण याचा जो ठेचा केलेला आहे तो भाजून घ्यायचा. यात तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता वाटताना, मी काय नव्हती टाकली, फक्त मिरची आणि लसूण एवढंच टाकलेलं आहे. तर ठेचा जो आहे ना तेलात व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. नंतर जगभरातले मसाले टाकायचे आहेत. हळद आहे, काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी टाकलेला आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्ही हिंगसुद्धा टाकू शकता किंवा अजून सब्जी मसाला, अजून एक दोन मसाले कुठले असतील तर ते सुद्धा टाकू शकता. मी तर हिंग टाकलेला आहे. आता हे मसाले आहेत ना व्यवस्थित असे परतून घ्यायचे, त्याचा जो कच्चापणा आहे ना तो गेला पाहिजे, पण गॅसची फ्लेम कमी ठेवून भाजायचं. आणि याच्यात आपल्याला हे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. हे तुम्ही स्मॅश पण करून घेऊ शकता, एकदम असे खिसून वगैरे पण घेतले तरी पण चालते. मी काय तसं काय केलं नव्हतं, सरळ चाकूनी कट केलेले आहेत. आणि वाटाणेसुद्धा मी शिजवून घेतलेले आहेत जोडीला, बटाटे आणि वाटाणे असे शिजवून घेतलेत मी कुकरमध्ये, तर तेच इथं वापरलेले आहेत. समोस्यामध्ये वाटाणेसुद्धा असतात, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल. आता भाजी बघा आपली व्यवस्थित अशी झालेली आहे. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि छानपैकी वाफ काढून घ्यायची. आता बघा मी इथं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथं तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकता, त्याच्याने सुद्धा चव खूप भन्नाट येते, जबरदस्त लागते. प्रत्येक ठिकाणची टेस्ट आहे ना वेगवेगळी असते.
प्रत्येक ठिकाणची टेस्ट सेम नसते, प्रत्येक हॉटेलची किंवा दुकानाची एक वेगळी खासियत असते. तर तुम्ही याच्यात थोडं ॲडिशनल करू शकता. मी इथं सिंपल असं बनवलेलं आहे. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेले आहेत, माझ्या रेसिपीत सर्व साध्या सिंपल असतात आणि घरगुती पदार्थ जे काही गोष्टी अवेलेबल आहेत त्याच्यातूनच मी बनवत असते. काय होतं, जास्त पदार्थ किंवा जास्त वस्तू बघितल्या की माणसं कन्फ्यूज होतात, बापरे आपल्याकडे हे नाही तर मग सोडून टाका रेसिपी, नको बघूया, असं नका करू. माझ्या सिंपल असतात, जे घरात अवेलेबल असतात साहित्य त्याच्यातूनच असतात, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आणि रेसिपी कशी वाटते ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आता बघा भाजी आपली झालेली आहे ऑलमोस्ट आपली. आता झाकण ठेवायचं आणि वाफ काढायची. बघा इथं मी आता समोसे बनवते, तर छोटे छोटे इथं पुऱ्या लाटून घ्यायच्या. तुम्ही मोठी एक चपाती लाटून त्याचे चार तुकडेसुद्धा करून घेऊ शकता किंवा दोन घेऊ शकता. आता मी दोन प्रकारे समोसे बनवणार आहे. तर इथं बघा आता इथं छोटी एक चपाती म्हणा किंवा पोळी किंवा पुरी म्हणू शकता तुम्ही. आता ह्याला मध्ये ना कट करायचं आहे, म्हणजे दोन ह्याचे दोन भाग करायचे आहेत आणि दोन भागमध्ये ह्याच्यात दोन समोसे तयार होतील आपले. जेव्हा आपण दोन भाग करणार तर दोन समोसे असे एका कॉर्नरपासून दुसरा कॉर्नर असा सेंटर करून असा पकडायचा आणि दाखवल्याप्रमाणे असा फोल्ड करायचा. मध्ये तुम्ही इथं मैद्याची पेस्टसुद्धा बनवून घेऊ शकता बरं का. मी काही नव्हती केली, पण मला असं वाटतं तुम्ही करा, म्हणजे ते निघणार नाही. जे तेलामध्ये आपण जेव्हा समोसे सोडतो तेव्हा ते निघणार नाही, तर त्याच्यासाठी सेफ्टीसाठी म्हणून तुम्ही नक्कीच मैद्याचं एक पेस्ट बनवून अशी समोस्यांना लावून घेऊ शकता. आता पाहू शकता बघा मस्त आपला इथं समोसा एक तयार झालेला आहे. आता मी असे बाकीचे सर्व बनवून घेते आणि मग मी तुम्हाला पुढं दाखवते. आता इथं दुसरी एक पोळीला अशी लाटून घ्यायची आहे. छोटी मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता इथं बघा मी अशी मीडियम साईजची पोळी लाटलेली आहे. आता तिला असे कट करून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. तुम्ही चार ह्याच्यातच कट केले तरीसुद्धा चालेल, मी इथं जास्त केलेले आहेत, आठ याच्यामध्ये कट केले. आता इथं प्रत्येक भागावरती आपल्याला थोडे थोडं समोस्याचं जे काय आपण सारण बनवलेलं आहे ते ठेवायचं आहे.
आणि जो पुढचा भाग जो आहे त्रिकोणी तो मागच्या बाजूला आणायचा आणि चिटकवून घ्यायचा आहे. दाखवतेच मी तुम्हाला पुढं. तर सगळ्यात आधी तर अशी भाजी ठेवून घ्यायची. आता हे कसे छोटे छोटे आहेत त्याच्यामुळे एक एक चमचा भाजी ह्याच्यात ठीक होते, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त आपण नाही ठेवू शकत कारण छोटे छोटे ट्रायंगल आहेत हे. तुम्ही थोडे मोठे केले तर थोडी भाजी जास्त मोठी ठेवू शकता, किंवा मग जसं मी मगाशी दाखवलं की एक पोळी लाटून तिचे दोन तुकडे करून समोसे दोन बनवायचे, एका पोळीचे दोन समोसे. आता इथं दाखवल्याप्रमाणे बघा, मागचे जे दोन भाग आहेत ना एकामेकांना जोडायचे आणि पुढचा जो भाग आहे ना तो मागच्या भागावरती आणायचा आणि तो चिटकवून ठेवायचा. तुम्हाला जसं मगाशी सांगितलं मैद्याची पेस्ट करून तुम्ही लावू शकता, म्हणजे हे तुटणार नाहीत. बघा या पद्धतीने असे आपण सर्व समोसे बनवून घेऊ शकतो. हे सुद्धा मिनी समोसे झाले. मिनी बनवू शकता किंवा तुम्ही मोठे बनवू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आता बघा या पद्धतीने असं चिटकवून घ्यायचं, जसं मी सांगते. मागचे दोन भाग आहेत ते एकामेकांना जोडायचे आणि पुढचा जो ट्रायंगलचा जो शेप आहे तो मागच्या भागावरती आणून तो चिटकवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असे आपले समोसे तयार होतील. तर आता मी असे सर्व समोसे बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी इथं सर्व असे समोसे बनवून घेतलेले आहेत. इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक समोसा ऑलरेडी सोडलेला होता, कारण मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं मुलं घरी असली कीच माझ्या रेसिपीज असतात, त्याच्यामुळे ते द्यायचं होतं मुलांना. म्हटलं चला पटकन तळून द्यावं, नंतर बाकीचे तळावे, त्याच्यासाठी मी इथं तेलामध्ये सोडून घेतलं. आता हे कसं गव्हाचं पीठ आहे ना, त्याच्यामुळे याला कलर लालसर असा आलेला आहे. मैदा असता तर एवढा लाल आला नसता, तर मैद्यापेक्षा गहूच बेटर आहे मी म्हणेन. लाल कलर जरी आला तरी चव अप्रतिम होती, मुलांनी आवडीने खाल्ला. आणि मला वाटतं हे मी रविवारी सकाळी बनवलेलं होतं, शनिवारी का रविवारी बनवलेलं होतं हे समोसे. तर आता असे सर्व तळून घेते. आता इथं आहे बघा मिनी समोसा टाकलेला आहे. आता छोटे मिनी आणि मोठे दोन्ही पण बनवलेले आहेत. खूप छान झाले होते आणि रेसिपी पण साधी सिंपल आहे. तर नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून मला एकदा नक्कीच सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.